सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
रसायनीत राष्ट्रवादीत जोरदार इनकमिंग, खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश सोहळा. वासुंबे मोहपाडा ग्रामपंचायत हद्दीत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झाल्याने महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत सातशे ते आठशे कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. माजी सरपंच संदीप मुंडे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. वासुंबे जिल्हा परिषद गटात राष्ट्रवादीची मोठी ताकद असून गेल्या अनेक वर्षापासून या भागावर एकहाती सत्ता आहे. या नेतृत्वामुळे वासुंब्यातील दोन ग्रामपंचायत सदस्य, महाविकास आघाडीतील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्षात सामील झाले आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि ग्रामपंचायत सदस्य उमाताई मुंडे यांनी आपल्या कामातून जनतेचा विश्वास संपादन केले असल्याचे खासदार सुनील तटकरे यांनी कौतुकपूर्वक नमूद केले आहेत. त्यांनी पुढे असेही सांगितले की पक्ष उमाताई यांना मोठी जबाबदारी देणार आहे. कार्यक्रमात सरपंच उमाताई मुंडे, माजी सरपंच संदीप मुंडे, सदस्य स्वप्नाली मेंदिगिरकर, सदस्य संगीता भोईर, महिला आघाडी प्रमुख वर्षाताई पाटील, वासंबे जिल्हा परिषद अध्यक्ष मुकुंद जांभळे, पंचायत समिती विभाग प्रमुख वर्षा चौधरी आदी मान्यवरांसह अनेक कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. पक्षप्रवेशादरम्यान संदीप मुंडे यांच्या प्रभावी नेतृत्वाची आणि उमाताई मुंडे यांच्या उल्लेखनीय कामाची विशेष चर्चा करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन संतोष चौधरी यांनी केले. राष्ट्रवादीच्या या ताकदवान पक्षप्रवेशामुळे खालापूर तालुक्यात राजकीय समीकरण बदल्या बदलण्याची शक्यता आहे.
गेली अनेक वर्ष <clears throat> या सगळ्या परिसरामध्ये संदीपजी असतील, उमाताई असतील आणि त्यांचे असंख्य सहकारी, माझे पक्षाचे पदाधिकारी दीर्घकाळ <clears throat> पक्षाचंही काम करत आले. पक्षाच्या मार्फत या सगळ्या परिसरातील विविध कामांना सुद्धा त्यांनी चालना त्या ठिकाणी दिली. म्हणूनच उमाताईंना दोन वेळेला जिल्हा परिषदेवरती प्रचंड मताधिक्याने या भागातल्या जनतेने त्या ठिकाणी पाठवलं. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा महिला बालकल्याण खात्याचा सभापती म्हणून काम करण्याची संधी मिळाली आणि त्यांच्या संघटन कौशल्याचा योग्य ती दखल घेत जिल्ह्याच्या महिला संघटनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आम्ही त्यांच्यावरती सोपवली. उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये जसं आज त्या नियोजन समितीचे सुद्धा विशेष निमंत्रित म्हणून सदस्य आहे, उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा पक्षाच्याकडून त्यांना अधिक काम करण्याच्या दृष्टिकोनातून ताकद आणि शक्ती दिली जाईल.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.